वेधशाळेकडून 24 ते 27 ऑगस्ट दरम्यान मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून कावड यात्रेदरम्यान गांधीग्राम येथे सुरक्षिततेच्या सर्व उपाययोजना अंमलात आणाव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी संबंधित यंत्रणांना दिले आहेत. वेधशाळेकडून 24 ते 27 ऑगस्ट दरम्यान मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दगडपारवा, काटेपूर्णा व पूर्णा मध्यम प्रकल्पातून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू असून पूर्णस्थिती निर्माण झाली आहे. काही भाविक यात्रेदरम्यान नदीपात्रात आवश्यक ती खबरदारी न घेता अनाठायी धाडस करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने 25 ऑगस्ट व 1 सप्टेंबर रोजी शोध व बचाव पथक पूर्णा नदी गांधीग्राम येथे उपस्थित राहील. विविध स्वयंसेवी संस्था, स्थानिक कार्यकर्ते याची मदत घ्यावी. नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, कोतवाल अशी सर्व यंत्रणा गांधीग्राममध्ये उपस्थित ठेवावी. यात्रेदरम्यान कार्यकारी दंडाधिकारी यांची नेमणूक करावी, असे निर्देश अकोला व अकोट येथील उपविभागीय जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून 3 आपत्कालीन शोध व सुटका पथके नेमण्यात आली असून त्यामध्ये 30 आपदा मित्र रक्षण असून 2 बोटी तैनात ठेवल्या आहेत. अकोला ते गांधीग्रामपर्यंत कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने चोख पोलीस बंदोबस्त ठेवावा. यात्रेदरम्यान प्रतिबंधक आदेश आवश्यक असल्यास उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडून तो प्राप्त करून घ्यावा. आपत्ती व्यवस्थापक पथकाशी नेहमीच समन्वय ठेवून यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता घ्यावी, अशी सूचना जिल्हा पोलिसांना करण्यात आली आहे.